श्री गुरुदेव दत्त. कितवा भाग चालला आहे किंवा काय चाललं आहे ह्याच्याकडे जास्त न वळता मी डायरेक्ट विषयालाच हात घालते आहे, कारण की बऱ्याच लोकांचे प्रश्न आले की तुम्ही अजूनही आला नाही आहे आहात, तर मुलांच्या परीक्षा येत आहेत किंवा काही येत आहे तर त्याच्याबद्दल काही सांगा, किंवा जो गळ्यासाठी किंवा पोटासाठी काही मंत्र आहेत त्या मंत्रांचं तुम्ही समजा सांगितलं तर खूप बरं पडेल असं काहींच्या प्रश्नांमध्ये मला समजलं. आणि हो, बऱ्याच गोष्टी अशा झाल्या की आता दोन हजार सव्वीस जस्ट सुरू झालं आहे आणि दोन हजार सव्वीसमध्ये बऱ्याच घटना घडणार आहेत, आपल्याला दिसून येणार आहेत. पण एनिवे त्याच्यावर जास्त चर्चा नको, कारण की दोन हजार सव्वीस हे साल जरी कठीण असलं तरी बऱ्याच ठिकाणी किंवा बऱ्याच लोकांना ते लाभदायकही ठरणार आहे. आणि आपण आपली कामं तर काही थांबवत नाही कुठल्याही गोष्टीसाठी, त्यामुळे ती चालू राहतात. बरं, आपण परत विषयांतर नको. मुलांच्या अभ्यासासाठी आणि मुलांच्या परीक्षेसाठी त्यांना चांगले मार्क मिळावेत ह्याच्यासाठी जितका अभ्यास करणं गरजेचं आहे तेवढंच त्याच्यासाठी कॉन्सन्ट्रेशन लेवल हे त्यांचं शंभर टक्के व्हायला हवं आहे. कारण की अभ्यास करणं आणि कॉन्सन्ट्रेट त्यांचं होणं त्या अभ्यासासाठी हे तितकंच गरजेचं आहे. आता आम्हाला हे आमच्या शालेय जीवनात कोणी सांगितलं असतं तर फार बरं पडलं असतं, पण ठीक आहे, आपल्याला जे माहिती आहे त्याचं आदानप्रदान करणं फार गरजेचं आहे. मी मागच्या वेळेला सांगितलं होतं की सातव्या पेजवरती असं करायचं आहे, पण आता परीक्षा अगदी तोंडावर येऊन थांबलेली आहे आणि आता लोकांना तेवढा वेळ नाही आहे. लोकांना आता ताबडतोब सगळ्या गोष्टी करायच्या आहेत, कारण की कॉम्पिटिशन खूप वाढली म्हटल्यानंतर सगळ्याच गोष्टी आपल्याला आता भराभर करायच्या आहेत. मग त्या भराभर करायच्या आहेत तर कशा कराव्या ह्याचा आपल्याला अभ्यास करणं फार गरजेचं आहे. मुळात म्हणजे एक लक्षात घ्या की कुठलीही गोष्ट अभ्यासाशिवाय तुम्हाला मिळणार नाही. म्हणजे मुलांपर्यंत गेल्यानंतर मुलांना असं वाटतं चला आता मॅजिकच होणार आहे, आता मी हे केल्यानंतर मला पैकीच्या पैकी मार्क पडतील. पहिली गोष्ट म्हणजे हे सगळे टेकू आहेत. अभ्यास तुम्हाला करायचा आहे, तुमचं डोकं तुम्हाला तिथे अभ्यासात लावायचं आहे आणि हे जे काही आजूबाजूचे टेकू असतात त्या टेकूंचा वापर केला तर आपल्याला ते जे अभ्यास करतोय आपण ते फक्त डोळ्यांपुरतं सीमित न राहता ते डोक्यापर्यंत जातं आणि डोक्यापर्यंत गेलं तर ज्यावेळेला आपण पेपर लिहितो त्यावेळेला ते आपल्या लेखणीतनं कागदावरती उतरायला सुरुवात होते. मुळात म्हणजे बरीच मुलं मला असं म्हणतात की मी अभ्यासच नाही केला वर्षभर, तर मी पास होईन असं काहीतरी करा. आणि मी मागच्या वेळेला सांगितलं तसं तसं काही केलं असतं तर निश्चितच मग कोणीच अभ्यासच केला नसता, पुस्तकी ज्ञान कोणाला मिळालंच नसतं. फक्त असंच काही करून पास व्हायचं आहे आणि पास होऊन मग आपल्याला पुढे जायचं आहे. पण पुढे काय, पुढचा मार्ग तुमचा खुंटेल, त्याच्यामुळे आपल्याला अभ्यास करणं गरजेचं आहे. बरं, आता सपोर्ट म्हणजे टेकू, तो टेकू कुठला कुठला आहे? तर मुळात म्हणजे मी काही गोष्टींचं तुम्हाला अगोदर पण सांगितलं होतं की पेजवरती काढायचं आहे. तर आता एक लक्षात घ्यायचं आहे की पुस्तक उघडल्यानंतर आपल्या पुस्तकांचं हे आयांनी करावं, मुलांनी करू नये, कारण की मुलांना त्याचं गांभीर्य कळणार नाही आणि मग ते त्याची चेष्टा करतील आणि कुठल्याही शास्त्राची चेष्टा केली तर निश्चितच त्याची फळ आपल्याला जशी पाहिजे तशी मिळत नाहीत. म्हणून आपण वेगळ्या रीतीने करायचं. म्हणून जे गांभीर्याने जे गोष्टी करतील ते आई किंवा वडिलांनी हे करायचं आहे. त्यांच्या वहीवरती कवर्स असतात. आता मला माहिती नाही आजकालच्या मुलांच्या वही वह्यांवरती कवर्स असतात की नाही. मी मध्यंतरी एका मुलाच्या वहीचं कवर बघितलं, ते ट्रान्सपरंट होतं. अर्थात त्यामुळे त्याच्यात काही म्हणजे म्हणतात ना आपण आपल्या जसं ब्राऊन पेजचं कवर घालायचो ती कवर्स आता दिसत नाही सहसा. पण एनिवे ती कवर असेल तर पहिल्याच पेजवरती स्टार मार्क करायचा आहे आपल्याला. दोन त्रिकोण काढायचे, एक असा आणि एक असा, असा एन्टँगल्ड आपल्याला दोन ट्रायंगल्स काढायचे ज्याच्यानी आपल्याला स्टार ही साईन होईल. आणि तो रंग वापरायचा आहे तो गडद निळा म्हणजे डीप ब्लू कलरचा. कुठलाही तुम्ही स्केच पेननी घेतलं तरी चालेल किंवा मार्करनी घेतलं तरी चालेल. पहिल्याच पेजवरती आपल्याला तो काढायचा आहे. पहिलं पेज म्हणजे वहीचं पहिलं पानवरचं, जिकडे बालभारती लिहिलेलं असतं ते. नाही तर लोकं मला म्हणतात उघडल्यानंतर पहिलं पेज, ते नव्हे. वह्या वही पुस्तक असेल तर पुस्तकाचं पहिलं, वह्यांचं नव्हे, पुस्तकाचं पहिल्याच पानावरती आपल्याला स्टार मार्क करायचा आहे. अगदी कोपऱ्यात छोटासा, कुठल्या कोपऱ्यात ह्याचा काही संबंध नाही, ह्या कोपऱ्यात काढा किंवा त्या कोपऱ्यात काढा, पण त्याच्याने बऱ्याच वेळेला पुस्तकांची जी ऊर्जा असते ती ऊर्जा द्विगुणित होते आणि त्यामुळे जो अभ्यास करता आहे त्याचं कॉन्सन्ट्रेशन लेवल चांगलं होतं. आता अजून एखाद दुसरी गोष्ट सांगायची तर आपण जी आता कारण की परीक्षा खूप जवळ आल्या असल्याकारणाने आपल्याकडे तेवढं सातत्य नाही आहे मुलांमध्ये. मुलं खूप अँक्शियस होतात आणि त्याच्यानंतर पॅनिक होतात आणि ते अँक्शियस होऊन बाकीचे आईवडील जास्त पॅनिक होतात. तर मला असं वाटतं की आईवडिलांनी पॅनिक न होले झालेलं बरं, कारण की काय आहे की आपण पॅनिक होऊन आपण अजून मुलांवरती दबाव आणायला सुरुवात करतो. आणि आता तर दहावीची परीक्षा पण नाही, आपण ज्युनियर के जीतल्या मुलांवरती पण दबाव आणलेला मी पाहिलेला आहे की अभ्यास कर अभ्यास कर, इतकी कॉम्पिटिशन आपण खाली उंचावायची ऐवजी खाली नेलेली आहे. त्यामुळे मला असं वाटतं की प्रेशरमध्येच मुलं शिकतात आहेत आणि प्रेशरमध्येच मुलं मोठी होत आहेत, तर तसं करू नका.
बरं, आता मी म्हटलं होतं तसं की दुसरा पर्याय काय आहे तो आपण बघून घेऊया. दुसरा पर्याय असा की मुलांना अभ्यासाच्या अगोदर बसायला तुम्ही सांगाल त्यावेळेला तुम्ही श्रीराम जय राम जय जय राम हा तुम्ही जवळजवळ एकवीस ते एकावन्न वेळ बोलायला सांगा. समजा तुमची मुलं ऐकत नसतील आणि तुम्ही म्हणालात नाही त्यांना की काही पटणार नाही, हे सांगितलं तर ते करणार नाहीत, तर तुम्हाला ते छोटंसं मशीन मिळतं, इलेक्ट्रॉनिक डिव्हाइस मिळतो, बाहेर मार्केटमध्ये कुठेही मिळतं इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये, ते तुम्ही लावून त्याच्यावरती सेट करा श्रीराम जय राम जय जय राम, आणि तो एका लयीमध्ये रिदमिक आवाजामध्ये तो चालू राहू दे पाठी आणि त्यांना अभ्यास करू दे. आणि ते समजा म्हणाले नाही आम्हाला त्रास होतोय त्याच्याने, तर थोडासा आवाज कमी करा आणि एक दहा मिनटं चालवा आणि त्याच्यानंतर तुम्ही बंद केलात तरी चालेल. पण ते वातावरण जे आहे ते पूर्णपणे सर्क्युलेट, जे हे व्हायब्रेशन जे आहेत श्रीराम जयराम जय जय रामचे, त्याच्यामुळे व्हायब्रेशन्समुळे घरातलं वातावरण जे आहे ते क्लिअर व्हायला लागतं. म्हणजे डिप्रेशन जे आहे घरातलं ते क्लिअर होतं आणि मुलांचं कॉन्सन्ट्रेशन जास्त चांगलं होतं. तर आपल्याला ह्या दोन गोष्टी करायच्या आहेत, कारण की आता ताबडतोब परीक्षा आलेल्या आहेत. आता आपण दुसऱ्या विषयाकडे वळू. तो म्हणजे असा की मला काही लोकांनी एक प्रश्न विचारले होते, त्या प्रश्नांवरती उत्तर असं की ते म्हणाले की घशाचा इश्यू आहे, काही अन्ननलिकेचा इश्यू आहे, तर बोलताना थोडंसं त्रास होतो आहे. तर मी हा प्रयोग जो आहे तो बऱ्याच लोकांना सांगितलासुद्धा होता, जे पर्सनल कॅल्क्युलेशन करतात आहेत त्यांना सांगितला होता. पण काही लोकांनी सांगितलं की तुम्ही तो सगळ्यांनाच दिलात तरी चालेल, पण आता हा सगळ्यांनाच देण्यासाठी नाही, ज्यांना कंठाचा इश्यू आहे त्यांनी तो करायचा आहे. तर तो मी तुम्हाला करून दाखवते आणि मग तुम्ही त्याचं रेकॉर्डिंगमध्ये घेऊन तुम्ही तसंच्या तसं बोलू शकता. हा सात वेळाच करायचा आहे जप, हा काही माळ घेऊन जप नाही करायचा आहे, पण त्याचं करण्याची क्रिया आहे ती तुम्हाला दाखवते. ही आपल्या उजव्या हाताची तीन बोटं घ्यायची, कंठावर ठेवायची आणि आपली मान जी आहे थोडी तिरकी करायची, अगदी अशीपर्यंत नाही, अशी. फक्त हा मंत्र बोलायच्या अगोदर तुमचा कंठ क्लिअर पाहिजे म्हणून थोडंसं पाणी प्यायचं. लुक वॉर्म वॉटर प्यायची गरज नाही. लुक वॉर्ममुळे काही वेळेला काय होतं, आपल्याला आपल्याला थोडीशी खरखर जास्त वाढते. एक सर्वसाधारण पाणी प्या रोज, अगदी थंड नको, अगदी गरम नको, नळाचं जसं असतं तसं तुम्ही पाणी प्या थोडंसं आणि मग तुम्ही बसा. बसल्यानंतर मांडी घाला किंवा सहसा पाय तुम्ही असे खाली ठेवले तरी चालतील आणि तीन बोटं मधली घ्यायची, कंठावर ठेवायची, थोडीशी मान तिरकी करायची आणि मग म्हणायचं, कंबुकंठ अनुसूया सूत दत्तात्रय पाहि माम, रक्ष रक्ष कंठ प्रभू कृपा नित्य देहि माम. पूर्ण देहाला आपल्याला सुचिरभूत करण्याचा हा मंत्र आहे. हा तुम्ही केला तर तुम्हाला बराच ह्याच्यामध्ये फायदा होईल. आता ह्याच्यामधून रिलेटिव्ह काही प्रश्न आहेत जे मला लोक बरोबर विचारतील लगेचच हे दिल्यानंतर, तो असे की हा कधी करायचा, त्याच्यानंतर किती वेळा करायचा, त्याच्यानंतर हा चालता बोलता केला तर चालतो का. आता आपण हा एक बसूनच करायचा आहे, हा चालता चालता करायचा नाही. हा किमान सात वेळा तरी करायचा आहे. दिवसातनं दोनदा केला तरी चालतो. समजा दु-, दिवसातनं दोनदा नसेल जमत तर एकदा तरी केला तरी चालतो. संध्याकाळच्या वेळा केला करावा असं मी का म्हणते, कारण की बरीच लोकं ऑफिसमधनं येतात, मग त्या लोकांना संध्याकाळचाच वेळ असतो. आपलं चहा पाणी पिऊन झाल्यानंतर सुद्धा अर्धा तासाच्या अगोदर काही खाऊ नका आणि त्याच्यानंतर मग हा जप करा. म्हणजे असं नको की चहा इथे प्यायलात, पाणी प्या आणि मग बसा, ते बरोबर नाही आहे प्रकृतीसाठी. त्यामुळे तुम्ही समजा आलात, हातपाय धुतले, चहा बी प्यालात, त्याच्यानंतर मग तुम्ही एक अर्धा तास शांतता ठेवा स्वतःच्या पोटासाठी आणि गळ्यासाठी देखील, आणि त्याच्यानंतर तुम्ही हे केलं तरी चालेल. तर कंठाचे, जिभेचे, या अन्ननलिकेचे सगळे त्रास जे आहेत ते बरेचसे कमी व्हायला सुरुवात होतील. समजा ते खूप जास्त असतील तर तुम्हाला निश्चितच डॉक्टरांची मदत घ्यावी लागेल. पण कित्येक वेळेला असं असतं की आपल्याकडे एक सहसा बोललं जातं ॲक्च्युली की आपल्याला कोणाला डोकं दुखत असेल तर माझ्या वयाची जी लोकं आहेत किंवा माझ्यापेक्षा वयाने मोठी लोकं आहेत त्यांना माहिती असेल की त्यांच्या आई लगेच म्हणायच्या की झोप म्हणजे तुझं डोकं दुखायचं थांबेल, पोट दुखतंय का, झोप म्हणजे तुझं पोट दुखायचं थांबेल. ह्याच्या पाठी झोप हा मुख्य मुद्दा नव्हता, आराम कर, तुझ्या शरीराला आरामाची गरज आहे हे सांगण्याचं त्याचं हे होतं, कारण होतं. कारण की प्रत्येक वेळेला नाही तर म्हटलं हां, प्रत्येकाचं आजारपणाचं एकच ठाम उत्तर जम मिळालेलं आहे, झोप म्हणजे सगळं बरं होईल. पण त्याचा अर्थ असा होता की तुम्हाला आरामाची गरज आहे आणि त्यामुळे तुम्ही झोपा म्हणजे तुम्हाला बरं वाटेल. तर निश्चितच असं आहे की हे जसं झोप आहे तसंच हा जप आहे. तुम्ही हा जप केला तर तुम्हाला तो बरा पडेल आणि तुमचा त्रास बऱ्यापैकी कमी होईल. आता आपण ब अजून काही जे काही एक लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा काही जे जप येतात किंवा मंत्र असतात ते मंत्र आपण बरेच बघतो यूट्यूबवरती. म्हणजे त्याच्यासाठी तर काही आपल्याकडे म्हणतात ना एक जंत्रीच आहे पूर्ण असं ते असं मंत्रांचं एक शंभर दोनशे अडीचशे तीनशे जितका वेगळा वेगळा देव तितके वेगळे वेगळे मंत्र आणि ते वेगळे वेगळे मंत्र म्हटल्यानंतर ते वेगळ्या वेगळ्या त्याच्या पद्धती हे आपण सहसा गुगलवरती सर्च मार केलं की लोकांना सापडतं. आमचे गुरु काय म्हणायचे की कुठलीही गोष्ट तुम्ही करायला घेतली तर ती पहिल्यांदी तुम्हाला त्याचं उच्चारण जमलं पाहिजे. ते उच्चारण नीट नाही जमलं तर मात्र मग त्याची काही फायदा नाही त्याचा. त्यामुळे बरेचसे लोकं मला म्हणतात की संस्कृत येत नसेल तर काय करावं. तर संस्कृत येत नसेल तर निश्चितच त्याचे उच्चार चुकतात आणि उच्चार समजा चुकले तर एक आहे की आपण जे करायला घेतलं आहे त्याचं परिणामस्वरूप पुन्हा कुठे कुठेतरी चुकीचं व्हायला नको. कारण की तुम्ही तेवढा टाईम देताय, तुम्ही तेवढं तुमचा वॉच वापरताय, तुम्ही तेवढा टाईम देताय म्हटल्यानंतर तुम्ही अगदी स्वच्छ मनाने जरी कुठल्याही गोष्टी करायला बसलात तरी देखील उच्चारच चुकीचे आहेत. मग भगवंतापर्यंत तुमचं सगळं पोचेल का? पोचणार. पण भगवंत काय म्हणतो की मी हिस्ट्री सगळी शिकलेलो आहे, पण मी उत्तर लिहिताना त्याला माहिती आहे मी अभ्यास केला, इकडे उन्नीस बीस झालं, त्याला माझ्या मनातल्या भावना कळतीलच. तर तसं नसतं, त्याला पूर्ण उत्तर व्यवस्थित हवं असतं. तर तसंच आहे, त्याला जे त्यांनी जे मंत्र केलेले आहेत ते आपल्याला दिलेले आहेत, त्याची आपल्याला उच्चार व्यवस्थित झाले पाहिजेत आणि ते उच्चार व्यवस्थित झाले तर परिणामस्वरूप आपल्याला त्याचे रिपरकशन्स पण आहेत ते पॉझिटिव्ह मिळायला सुरुवात होते. तर हे समजून घेणं पहिली गोष्ट म्हणजे गरजेचं आहे. नाहीतर कसं आहे की मी उच्चार काही केला पण माझे भावनिक आहे त्यामुळे मला सगळं मिळेल किंवा जमेल, तर असं नाही. आपल्याला भरभर कुठलीच गोष्ट करायची नाही. मी मागच्या वेळेलाही मला वाटतं सांगितलं होतं आणि ते आताही सांगते की उरकायचं नाही आहे मला. देवासमोर बसल्यानंतर आपण जे ऐनिक करतो, अन्निक करतो देवाचं, की आपण आंघोळ घालतो त्याला, मग गंध लावतो, मग हळद कुंकू लावतो, कुंकू लावतो, मग आपल्याला फुलं हे करतो, आपण त्याला अत्तर दाखवतो. सगळ्या ह्या गोष्टी ज्या आहेत ह्या एकेका पठडीतल्या सगळ्या आहेत. मी नेक्स्ट ह्याच्यामध्ये मी सांगणार आहे तुम्हाला नेक्स्ट पॉडकास्टमध्ये की पूजा करावी, जी जी घरगुती पूजा जी असते ती तुम्ही दहा मिनटात पंधरा मिनटात पण करू शकता, पण दहा ते पंधरा मिनटं तुम्हाला देणं गरजेचं आहे. तुम्ही उरकायचं नाही आहे. म्हणजे मी एक दोन लोकांना भेटले होते, ते म्हणाले हो मी सकाळी लगेचच माझा नाश्ता बिष्टा करतो, देवाचं उरकतो. आणि उरकतो म्हणजे <laughs> तुम्ही घाई गडबडीत केलेली जी देवाची प्रार्थना आहे त्याला उपयोग नाही ना तेवढा. You can give good time for your breakfast. तुम्ही तुमच्या नाश्त्यासाठी, जेवणासाठी, झोपेसाठी, आंघोळीसाठी, सगळ्यासाठी तुम्ही एक ठराविक टाईम दिलेला आहे. म्हणजे माझ्याकडे मी अशी लोकं पाहिले जी म्हणतात आंघोळीला मला वीस मिनटं लागतात आणि तेवढी लागतातच. ते जितकं गरजेचं आहे तितकंच देवासमोर दिवा लावायला किंवा त्याची पूजा करायला तुम्ही तुमची आयुष्यातली दिवसातली पंधरा मिनटं तुम्ही देऊ शकता आणि ते डेडिकेटेडली दिले तरी काफी आहे. मी कधीच म्हणत नाही कोणाला की माळ जपत बसा. म्हणजे हे माळ तुम्ही घेऊन जप करणं हे कोणासाठी आहे? जे निवृत्त आहे, जे आता काम करत नाही आहे, ते रिटायर्ड आहे, त्यांना आता थोडासा फावला वेळ आहे. आता आजकाल मी रिटायर्ड लोकं पण जास्त बिझी पाहिलेले आहेत, तर थोडासा वेळ आहे, तर त्याचा तो वेळ तुम्ही ह्या कामासाठी लावू शकता, काही जप करू शकता, तुमच्या पूर्ण फॅमिलीसाठी त्याचा फायदा होईल तर ते करू शकता. आता घरातनं बाहेर पडताना आणि घरात येताना, कारण की घरातली ऊर्जा जी आहे ती अबाधित राहावी आणि बाहेर गेल्यानंतर बाहेरच्या लोकांशी आपण भेटतो, येतो, जातो, सगळ्या गोष्टी करतो आणि मग नंतर आपण घरात येतो त्यावेळेला सुद्धा बरेचदा आपल्याबरोबर ती नेगेटिव्हिटी घरात येत असते. मग आपण म्हणतो की घरात आलं की मला नको वाटतं, बाहेर होते ते मी बरे होते. तर ही जी नेगेटिव्हिटीची आदानप्रदान आहे हे दररोज होत राहणार आहे, दररोज होत राहणार. तर त्याच्यासाठी मी टर्किश टॉवेलचा एक उपायही बऱ्याच लोकांना सांगितलेला आहे. पण मला असं वाटतं की जी जी लोकं येतात जातात बाहेर त्यांनी एक श्रीराम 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 असं तीनदा म्हणावं आणि घरात शिरावं. घरातनं बाहेर पडताना सुद्धा आपण हेच तीनदा म्हणायचं आहे आणि घरातनं बाहेर पडायचं आहे. पाऊल कुठलं टाकू, हे टाकू का ते टाकू, ह्याच्यावर जास्त विचार करू नका. तुम्ही हे फक्त हे आता हे शब्द का वापरावे, लोक मला म्हणतात का असं बोलावं श्रीराम श्रीराम श्रीराम, ह्याची टोटल केली ना तर ती टोटल आशीर्वादाची होते. ती टोटल एक उत्स्फूर्त तुम्हाला एक प्रोत्साहन देणारी असते, निगेटिव्हिटीला अडवणारी असते. म्हणून घरातनं बाहेर पडताना आपल्या घरातली असलेली ऊर्जा जी आहे ती अबाधित राहावी आणि घरात परत येताना आपल्याबरोबर निगेटिव्हिटी आतमध्ये येऊ नये, ती बाहेरच राहावी आणि म्हणून हे बोलावं. तर तुम्ही हे तीन वेळा निघताना आणि तीन वेळा घरात येताना हे तुम्ही बोलू शकता, तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी चांगल्या वा व्हायला सुरुवात होईल, म्हणजे तुम्हाला उत्साह वाटायला सुरुवात होईल.